संकष्टी चतुर्थीनिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. गणपती बाप्पांना अष्टगंध का प्रिय आहे, बाप्पांना अष्टगंध लावण्याने कोणते फायदे होतात जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असे म्हणून आपण ओळखत असतो. संकष्टी चतुर्थीला हे गणपती बाप्पांचे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. असे म्हटले जाते की गणपती बाप्पांना सद्गुण सद्गुण बुद्धी आणि समजूतदार समजूतदारपणाचे प्रतीक मानले जाते. त्यांची पूजा केल्याने आपल्या जीवनात सकारात्मकता बदल होतो आणि आपली बुद्धिमत्ता विकसित होते. तर असे ह्या संकष्टी चतुर्थीला संकष्टी चतुर्थीला आपण गणपती बाप्पांची आपण पूजा अर्चा करत असतो. तर अशा ह्या गणपती बाप्पांना असे अनेक गोष्टी आहेत की त्या प्रिय आहेत, म्हणजेच जास्वंदीचे फूल, मोदक, त्याचबरोबर अष्टगंध. तर गणपती बाप्पांना अष्टगंध का प्रिय आहे जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. गणपती बाप्पा बुद्धी, सुख आणि समृद्धी प्रदान करणारी देवता म्हणून असे म्हणून आपण गणपती बाप्पांना ओळखत असतो. तर अशा ह्या गणपतीची आपण विधिवत पूजा आराधना केल्यास नक्कीच ते आपल्यावर प्रसन्न होतात. आपल्याला प्रस तर गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी त्यांना त्यांच्या आवडती वस्तू आपण अर्पण केल्या पाहिजे. गणपती बाप्पांना अष्टगंध खूप प्रिय आहे असे म्हटले जाते. तर ते का प्रिय आहे याची माहिती आता आपण घेणार आहोत. तर गणपती बाप्पांना अष्टगंध का प्रिय आहे तर त्याची एक पौराणिक कथा आहे, त्या कथाला आपण सुरुवात करूया. तर गणपती बाप्पा लहान असताना एक सिंदूर नावाच्या राक्षसाचा त्यांनी वध केला आणि त्याचं रक्त आपल्या अंगाला लावलं. तेव्हापासून गणपती बाप्पांना लालसर शेंदूर खूप प्रिय आहे. तर असे हे गणपती बाप्पांना आपण अष्टगंध लावल्यामुळे गणपती बाप्पा मनमोहक मनमोहक आणि सुंदर असे दिसतात. तर असे हे अष्टगंध लावल्याने आपण गणपती बाप्पांना अष्ट अष्टगंध लावल्याने कोणते फायदे होतात याची माहिती आता आपण पाहूया. जर बाप्पाला आपण दररोज अष्टगंध अर्पण केल्यास त्या व्यक्तीला शांती आणि समृद्धी मिळत असते. तसेच घरामध्ये सुख समाधान प्राप्त होत असते आणि घरातील परिस्थिती सुधारत असते. तर अशा ह्या गणपती बाप्पांना अष्टगंध आपण अर्पण केल्याने त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. असे हे अष्टगंध गणपती बाप्पांना लावल्याने हे महत्त्वाचे फायदे होत असतात. तसेच तसेच गणपती बाप्पांना आपण अष्टगंध लावल्याने आपल्या घरात आणि पूजेच्या ठिकाणी स सकारात्मकता ऊर्जा ही निर्माण होत असते आणि घरातील नकारात्मकता दूरही दूर होत असते. तर असे हे अष्टगंधाचे महत्त्व आहे. तसेच भक्तांच्या सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करत असतात आणि त्यांना सुख समृद्धी प्राप्त कर होत असते असे पारंपरिक मान्यता आहे. त्यामुळे आपण गण गणपती बाप्पांना अष्टगंध आपण लावलाच पाहिजे. तसेच अष्टगंध हे अनेक सुगंधी वनस्पतीचे मिश्रण असल्याने ते पूजेला पवित्रता प्रदान करत असते. तर असे हे अष्टगंध आपण गणपती बाप्पांना अवश्य लावावे. तसेच अष्टगंध लावल्याने गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव वर्षाव ते आपल्यावर करत असतात, असे अष्टगंधाचे महत्त्व आहे. तर असे हे गणपती बाप्पांना अष्टगंध हे आपण महत्त्वाचे एक महत्त्वाचे साहित्य असं आपण मानत असतो. तर गणपती बाप्पांना अष्टगंध लावल्याने त्यांची कृपा आपल्यावर प्राप्त होत असते आणि पूजेमध्ये आपल्याला सकारात्मकता आपल्याला दिसून येत असते, असे हे अष्टगंधन आहे. तर अष्टगंध हे आठ सुगंधी द्रव्याने बनलेले असते. तर यामध्ये अगरू, कस्तुरी, कुंकुम, चंदन, केशर, गोरोचन आणि इतर सुगंधी वनस्पतींचा ह्या अष्टगंधामध्ये समावेश होतो होत असतो. तर असे हे अष्टगंध वस्तूंनी हे द्रवाचे मिश्रण बनलेले असते. तर असे हे अष्टगंध आपण गणपती बाप्पांना दररोज पूजेमध्ये सकाळी आपण हे लावलेच पाहिजे. तर अष्टगंध हे लावल्याने गणपती बाप्पा अत्यंत सुरेख आणि मनमोहक असे दिसत असतात. तर असे हे अष्टगंध आपण गणपती बाप्पांना लावल्याबरोबरच आपणही आपल्या कपाळाला पूजेमध्ये आपण हे आपल्या कपाळालाही आपण लावलेच पाहिजे. आपल्या कपाळालाही लावल्याने ते जे काही वाईट गुण आहेत ते गुण नाहीसे होऊन चांगले गुण आपल्यामध्ये येत असतात. त्यामुळे आपण अष्टगंध गणपती बाप्पांना लावल्याबरोबर आपणही आपल्या कपाळाला हे लावलेच पाहिजे. तर असे हे अष्टगंध एक पवित्र मिश्रण आहे जे गणपती बाप्पांना आणि भक्तांच्या त्या गणपती बाप्पांना ते प्रसन्न करून आपल्याकडे प्रसन्न करतं आणि भक्तांच्या सर्व इच्छा ते पूर्ण करत असते. तर असे हे अष्टगंध आपण गणपती बाप्पांना दररोज लावावे आणि आपण आपल्याही कपाळाला लावावे. असे केल्याने आपल्यातील <clears throat> नकारात्मकता ऊर्जा ही नाहीसे होते आणि गणपती बाप्पांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर असे हे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.